ब्रेकनंतर तुमचं पुन्हा स्वागत. भारतीय शास्त्रीय संगीतातील श्रेष्ठ व्यक्तिमत्व भीमसेन जोशी त्यांच्या नावाचा महाराष्ट्र शासनाचा जीवनगौरव पुरस्कार यंदा पंडित जसराज यांना देण्यात आला. मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिर इथे हा सोहळा पार पडला.
संगीत क्षेत्रातल्या कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारतर्फे दरवर्षी भीमसेन जोशी पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यंदा हा पुरस्कार पंडित जसराज यांना प्रदान करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. पाच लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचं स्वरूप आहे.
आपण प्लॅटिनमची प्लेट मानपत्रासाठी वापरलेली आहे. अतिशय देखणं कोरलेलं असं हे सन्मानपत्र.
जसराज यांनी या पुरस्काराबद्दल आनंद व्यक्त केला.
ये तो बहुत बड़ा अवार्ड है और उसके साथ में पंडित भीमसेन जोशी अद्वितीय कलाकार, हमारी दृष्टि में वैसे कलाकार हुए ही नहीं.
उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक मंत्री संजय देवताळे, ग्राम विकास मंत्री जयंत पाटील, सांस्कृतिक राज्यमंत्री फौजिया खान आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अजित पवार यांनी देखील जसराज यांना हा पुरस्कार देण्यात आल्याबद्दल आनंद व्यक्त केला.
पुरस्कार वितरण समारोह के इस अवसर पर मैं आपको ढेर सारी बधाइयां देता हूं. छह दशकों से प्रवाहित आपके मधुर स्वरों की गंगा में डूबकर पूरे देशवासी खुद को भाग्यशाली समझ रहे हैं.
शास्त्रीय गायक संजीव अभ्यंकर यांच्या गाण्यांनी या कार्यक्रमाची शान वाढवली. पंडित भीमसेन जोशी यांच्या निधनानंतर त्यांच्या नावाने महाराष्ट्र राज्य सरकार हा पुरस्कार सोहळा आयोजित करते. गेल्या वर्षी हा पुरस्कार किशोरी आमोणकर यांना प्रदान करण्यात आला होता. फरहानसह news desk, T V nine, Mumbai.
Entertainment tonight मध्ये वेळ झाली इथेच थांबायची, पण जाता जाता पाहूयात शाहिद सोनाक्षीचं आर राजकुमारचं हे नवीन गाणं.